ज्या स्त्रिया लग्नानंतर सुद्धा हातामध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्या घालत नसतील त्यांनी ही आजची माहिती नक्की ऐका. बऱ्याचशा स्त्रिया लग्नानंतर हातामध्ये हिरव्या रंगाची एक का होईना बांगडी घालताना आपण बघतो. आजकाल बघा स्त्रिया I T कंपनीमध्ये वगैरे कामाला असतात, बँक्समध्ये वगैरे त्या कामाला जातात. मग कधी कधी ना म्हणजे बांगड्या वगैरे घालणं हे पटत नाही म्हणाला, पण हिरव्या बांगड्या लग्न झालेल्या स्त्रियांनी का घालायच्या, त्याचा किती आपल्याला लाभ होतो ही माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. लग्न झाल्यानंतर बऱ्याचशा स्त्रिया हातामध्ये घालतात हिरव्या हिरव्या बांगड्या, आपण बघितलं असेल, तुम्ही सुद्धा घालत असाल. माझ्या सुद्धा हातामध्ये एक बारीक का होईना हिरवी बांगडी जी आहे तर ती मी घालतच असते. बऱ्याचशा स्त्रिया हिरव्या रंगाची साडी सुद्धा नेसतात, म्हणजे काही शुभ काम असेल, शुभ काही गोष्ट करणार असेल तर त्या दिवशी त्या हिरव्या रंगाची साडी घालत असतात. या मागे काहीतरी कारण आहे. आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये हिरव्या रंगाला सुद्धा खूप महत्व आहे. पहिली महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या स्त्रिया लग्नानंतर त्यांच्या हातामध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्या घालतात.